Solapur महानगरपालिकेच्या नगर अभियंतापदी 20 वर्ष कार्य केल्यानंतर आज आपली नियुक्ती झाली आहे, याबद्दल आपला काय संकल्प आहे आणि पहिल्या नगर अभियंता महिला म्हणून आपली वर्णी लागली, याबद्दल आपला संकल्प काय आहे आणि आपल्या भावना काय आहेत?
Solapur महानगरपालिकापदी आज माननीय आयुक्त मॅडम यांच्या आदेशान्वये माझे काल आदेश पारित झाले प्रभारी नगर अभियंता म्हणून. तसेच Solapur महानगरपालिकेमध्ये पहिली नगर अभियंता महिला याचा मला मान मिळाला. याबाबत मी माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या मॅडमचा आशीर्वाद, त्याच्यामुळे मी या पदावरती कार्यरत आहे. एवढ्या वर्षाची माझी जी विविध खात्यामध्ये काम करण्याची जी कार्यरत होती ह्याची मला पावती आज मिळाली, ह्याचा मला खूप आनंद होतो. एक महिला म्हणून या खुर्चीवरती बसून काम करणं ह्या Solapur महापालिकेत फार डेअरिंगचं काम आहे. हे वर्षानुवर्ष मी आत्तापर्यंत करत आले. तसंच मॅडमनी जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे, शहर सुधारणा करण्यासाठी जी काय माझ्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे ती परिपूर्ण मी पार पाडण्याची, माझं कर्तव्य पार पाडण्याची माझी जबाबदारी पार पडेल असं आश्वासन मला वाटतो. तसा कॉन्फिडन्स मॅडमचा माझ्याशी पाठिंबा असल्यामुळे मला तो अजून वाव मिळाला आहे काम करायला.
नगर अभियंता हे पद खूप चॅलेंजिंग आहे आणि शहर डेव्हलपिंग सिटी आहे, या अनुषंगाने आपले काय संकल्प आहेत शहर विकासासाठी?
जे काय एवढ्या वर्षामध्ये आम्ही शहर सुधारणासाठी सगळे गोष्टी ऑफिसमध्ये शिकलो आहे, कॉलेजेसमध्ये शिकलो आहे, ते आज इम्प्लिमेंट करण्याची मला संधी मिळालेली आहे आणि नक्की त्याचा मी पूर्णपणे टेक्निकल नॉलेजचा वापर करेन. जिथं काही टेक्निकल गोष्टी चुकल्या असतील पूर्वीच्या ह्याच्याप्रमाणे ते दुरुस्त करण्याची मी प्रयत्न करेन. आणि ही संकल्पना आज खुर्चीवर बसल्यानंतर घेतली आहे की आपला Solapur सुंदर कसं होईल, स्मार्ट सिटी ज्याला म्हणतात त्या पद्धतीने आपण शहराची वाटचाल करू. जेवढं काय शक्य माझ्याकडनं होऊ शकेल त्याचा मी 100% प्रयत्न करणार.
साई सुपर मार्केट रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित ज्ञानेश्वरी भावकथा, प्रवक्ता परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज, कोषाध्यक्ष श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या, उपाध्यक्ष श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा. 2 ते 8 जानेवारी 2024. वेळ मंगळवार दिनांक 2 ते रविवार दिनांक 7 जानेवारी, दररोज दुपारी 3:30 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत. स्थळ शुभम हॉल ग्राउंड, दमाणीनगर, Solapur. ज्ञानेश्वरी पारायण कथास्थळी दररोज सकाळी 8 ते 11 संपन्न होणार आहे. इच्छुकांनी साई सुपर मार्केटच्या कोणत्याही एका शाखेत दिनांक 31/12/2023 पर्यंत आपली नाव नोंदणी करणे आवश्यक आहे.